अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त देविदास पवार यांनी ऑडिट करता राजापेठ महानगरपालिका झोन ऑफिस येथे जाऊन ऑडिट केलं. एकतीस तारखेपर्यंत मार्चच्या रात्री बारा वाजेपर्यंत ऑनलाईन सुविधा सुरू असेल. ऑनलाईन सुविधा असल्यामुळे नागरिकांना टॅक्स भरण्यास अडचण निर्माण झाली नाही व नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. एकतीस मार्चपर्यंत मालमत्ता कर भरल्यास तेरा टक्के सूट आम्ही देत आहोत. साधारण आतापर्यंत पाच कोटीपेक्षा जास्त कर गोळा झाला आहे, अशी माहिती मनपा आयुक्त देविदास पवार यांनी दिली.
मालमत्ता कर वसुलीची ऑनलाईन सुविधा दिल्यामुळे नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे आणि ऑनलाईन सेवा भरल्या भरल्या त्याचा तीन टक्के आम्ही लाभ देत आहोत. याशिवाय एकतीस मार्चपर्यंत जर भरलं तर दहा टक्क्याची सूट आम्ही देत आहोत. अशी तेरा टक्क्याची सूट देतो, त्यामुळे भरपूर आहे. आणि आज साधारणपणे आतापर्यंत पाच कोटीपर्यंतच्यापेक्षा जास्त वसुली झालेली आहे आणि संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत आमचे हे काउंटर उघडे राहणार आहेत. परत अजूनसुद्धा वसुली चांगल्या पद्धतीने होणार आहे. उद्या रात्री बारा वाजेपर्यंत, एकतीस तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत आमचे काउंटर चालू राहणार आहेत आणि ही तेरा टक्क्याची सूट आम्ही देणार आहोत. त्यामुळं शहरातील नागरिकांना, मालमत्ताधारकांना विनंती करण्यात येते आणि आवाहनही करण्यात येते की जास्तीत जास्त लोकांनी मालमत्ता कर भरावा आणि तेरा टक्क्याची सूट घ्यावी. धन्यवाद.
काही कारण.